हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Enjoy. एन्जॉयचा मराठीत अर्थ मजा करणे, उपभोगणे, आनंद मिळवणे किंवा चा फायदा मिळणे होत आहे. एन्जॉयला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I enjoy reading books. दुसरा वाक्य आहे, She enjoys cooking delicious meals. तिसरा वाक्य आहे, He enjoys a good cup of coffee in the morning. चौथा वाक्य आहे, They enjoy travelling to new places. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.